अरुण सपकाळ, लक्ष्मी अरुण सपकाळ, कवठेमंकाळ. आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण, अग या गणुबाचा गोंड, अनु या गणुबाचा गोंड, गणुबाला माकड तोंड जुबाळा जो जो रे, गणुबाला वाकड तोंड जुबाळा जो जो रे. अग या गणुबाचा लाडू, अग या गणुबाचा लाडू, महालक्ष्मीला जीव वाढू साजनी की बाय ग, महालक्ष्मीला जीव वाढू साजनी की बाय ग. अग या लक्ष्मीचं ताट, अग या लक्ष्मीचं ताट, दसराला जबरदाट साजनी की बाय ग, दसराला जबरदाट साजनी की बाय ग. अग या दसऱ्याची माळ, अग या दसऱ्याची माळ, दिवाळी आली काळून काळ साजनी की बाय ग, दिवाळी आली काळून काळ साजनी की बाय ग. अग या दिवाळीची पंती, अग या दिवाळीची पंती, सक्रात बाई आली निंती साजनी की बाय ग, सक्रात बाई आली निंती साजनी की बाय ग. अग या सक्रातीचं सुगाड, अग या सक्रातीचं सुगाड, शिमगाला तो दुगाड साजनी की बाय ग, शिमगाला तो दुगाड साजनी की बाय ग. अग या शिमग्याची खीर, अग या शिमग्याची खीर, शिपण्याला नाही दम धीर साजनी की बाय ग, शिपण्याला नाही दम धीर साजनी की बाय ग. अग या शिपणीचा रंग, अग या शिपण्याचा रंग, पाडवाला जबरदंग साजनी की बाय ग, पाडवाला जबरदंग साजनी की बाय ग. अग या पाडव्याची गुढी, अग या पाडव्याची गुढी, आकिती बाई आली लाडी साजनी की बाय ग, आकिती बाई आली लाडी साजनी की बाय ग. अग या आकितीचा करा, अग या आकितीचा करा, बेंद्रा दिवशी बैल नवरा साजनी की बाय ग, बेंद्रा दिवशी बैल नवरा साजनी की बाय ग.